नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय इतिहास बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न चौथा ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3-5 विधाने दिली जातात, त्यापैकी परीक्षेमध्ये आपल्याला जी सोपी वाटतात त्या 3 विधानांची प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 3 गुण आहेत. या ठिकाणी आपला जास्तीत जास्त सराव हवा यासाठी आपण जास्तीत जास्त विधानांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पहिलीपासून इंग्रजी या उपक्रमाचे राष्ट्रीय ज्ञान आयोगाने कौतुक केले, काय कारण आहे? तर उत्तर, मातृभाषेतून शिक्षण या धोरणाबरोबरच पहिलीपासून इंग्रजी शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने 2002 पासून घेतला. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवता यावे हा या धोरणामागील हेतू होता. या धोरणानुसार ऐकणे, बोलणे, वाचणे व लिहिणे या 4 कौशल्यांवर भर देऊन इंग्रजी भाषा शिकणे आनंददायी करण्यावर शासनाने जोर दिला. अभ्यासक्रमाधारित सचित्र पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम बालभारतीने जबाबदारीने पार पाडले. या सर्व प्रयत्नामुळे खेड्यापाड्यातील मुले इंग्रजी लिहू व बोलू लागली. हे परिणाम पाहून पहिलीपासून इंग्रजी या महाराष्ट्रातील उपक्रमाचे राष्ट्रीय ज्ञान आयोगाने कौतुक केले. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या एकूण निर्यातीत सॉफ्टवेअर क्षेत्राचा वाटा वेगाने वाढतो आहे, काय कारण आहे? तर उत्तर, 1991 साली भारताने स्वीकारलेल्या उदारीकरणाचा फायदा सॉफ्टवेअर क्षेत्राला मोठ्या प्रमाणात झाला. केंद्र सरकारचे सॉफ्टवेअर क्षेत्राच्या विकासासाठीचे धोरण नेहमीच अनुकूल राहिले. उद्योजकांनी दूरदृष्टी ठेवून या क्षेत्रात आपले भांडवल गुंतवले. त्यामुळे भारतात सॉफ्टवेअर क्षेत्रात अनेक कंपन्यांचा उदय झाला. संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाचा भारतभर प्रसार झाला. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे कुशल संगणक अभियंते उपलब्ध झाले. या सर्व अनुकूलतेचा फायदा सॉफ्टवेअर क्षेत्राला झाल्याने 1995-1996मध्ये भारताच्या निर्यातीत सॉफ्टवेअर क्षेत्राचा वाटा 3.2% होता, तो 2005 नंतर 25%हून अधिक झाला. तिसरा प्रश्न आहे, सार्क संघटनेला काही प्रमाणात यश मिळाले आहे. उत्तर, सार्क संघटनेमार्फत शेती, बी बियाणे, पशुधन, मत्स्योत्पादन या क्षेत्रात विशेष संशोधन केले गेले. सार्क देशांतर्गत पर्यटनाला चालना दिली. व्यापारवृद्धीसाठी प्रयत्न केले. गरिबी, आर्थिक प्रश्न, अंमली पदार्थांचा चोरटा व्यापार इत्यादी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अनेक आव्हाने असली तरीही या संघटनेने आतापर्यंत वरील काही क्षेत्रात काही प्रमाणात यश मिळवले आहे.
चौथा प्रश्न आहे, ब्रिटिश आणि ब्रह्मदेश यांच्यात तीन युद्धे झाली. काय कारण आहे तीन युद्धे होण्याची ते बघा. उत्तर, 1960पर्यंत म्यानमार ब्रह्मदेश एकछत्री अंमलाखाली असणाऱ्या किंवा आणणाऱ्या येथील राज्यकर्त्यांनी मणिपूर जिंकून आसामवर ताबा मिळवला. या घटनेने ब्रिटिश व म्यानमार यांच्यात पहिले युद्ध झाले. म्यानमारमधील दोन इंग्रज नागरिकांना म्यानमारच्या राज्यकर्त्यांनी दंड ठोठावला. हे निमित्त करून ब्रिटिशांनी म्यानमारवर आक्रमण करून त्याचा काही भाग मिळवला. म्यानमारच्या थिबा राजाचे फ्रान्सशी वाढत चाललेले संबंध व ब्रिटिश व्यापारी कंपनीला त्याने केलेला दंड या कारणावरून तिसरे ब्रह्मयुद्ध झाले. या युद्धाने ब्रिटिशांनी संपूर्ण म्यानमारवर आपल्या नियंत्रणाखाली आणला. अशा रीतीने ब्रिटिश अंमलाखालील प्रदेशाचे संरक्षण करणे व म्यानमारचा प्रदेश मिळवणे या उद्देशाने ब्रिटिश व ब्रह्मदेश यांच्यात तीन युद्धे झाली. पाचवा प्रश्न आहे, युरोपातील 15वे 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. उत्तर, 15व्या 16व्या शतकात युरोपातील बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीचा विकास झाला. विज्ञानात नवे नवे प्रयोग सुरू झाले. माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला आणि जीवनपद्धतीला नवी दिशा मिळाली. वैज्ञानिक पद्धतीने विश्वाची रहस्ये उलगडता येतात हे समजून घेण्यात लोकांना रुची वाटू लागली. काव्य, नाटक, साहित्य, कला यामध्ये दुर्लक्षित राहिलेले विषय हाताळण्यात येऊ लागले. विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना ईश्वर हा केंद्रबिंदू मानण्याऐवजी मानव हा केंद्रबिंदू बनला. अशा रीतीने मानवाच्या झालेल्या या वैचारिक बदलांमुळे युरोपातील 15वे व 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. ही कारणे आहेत की युरोपातील 15वे व 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ का समजला जातो त्याची. सहावा प्रश्न आहे, औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. उत्तर, औद्योगिक क्रांतीमुळे उत्पादन यंत्राच्या साह्याने होऊ लागले. त्यामुळे उत्पादन प्रचंड वाढ झाली. उत्पादन निर्मितीसाठी लागणारा कच्चा माल कमी किमतीत मिळण्याची गरज निर्माण झाली. यांत्रिकीकरणामुळे उत्पादन वाढले. हे अतिरिक्त उत्पादन खपवण्यासाठी या राष्ट्रांना नव्या आणि हक्काच्या बाजारपेठांची आवश्यकता होती. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीमुळे वसाहतवादाला चालना मिळाली. सातवा प्रश्न आहे, भारतीय सत्ताधीशांना कारदास घेणे गरजेचे होते. काय कारण आहे असं करण्याचं? तर उत्तर, पोर्तुगीजांनी पश्चिम किनाऱ्यावर आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि हिंदी महासागरावर वर्चस्व प्रस्थापित केले. भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायची असतील तर पोर्तुगीजांचे कारताज म्हणजे परवाना घेणे त्यांनी आवश्यक केले. कारताज म्हणजे परवाना किंवा विचारायचं आहे, विचारपूस करूनच नंतर आपले कामे करायची आहेत. त्याला कारताज असे म्हणतात. परवाना न घेता प्रवास केल्यास पोर्तुगीज हे जहाज जप्त करीत किंवा बुडवत असत. पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य मोठे असल्याने आदिलशाही व कुतुबशाही या सत्तांनासुद्धा कारताज घेणे गरजेचे असे. पोर्तुगीज आरमाराचा मुकाबला करणे कोणाही भारतीय सत्तांना शक्य नसल्याने त्यांना कारताज घेणे गरजेचे होते. आठवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचा निर्धार केला. का केला असेल? काय कारण आहे? तर उत्तर, 1669मध्ये खांदेरी उंदेरी बेटावरून चाललेल्या मराठे इंग्रज युद्धात पोर्तुगीजांनी इंग्रजांना गुप्तपणे मदत केली. चौल येथील मराठ्यांच्या बांधकामाला विरोध केला. गोव्यातील स्थानिक जनतेची जबरदस्तीने धर्मांतरे चालू होतीच. समुद्री व्यापारात पोर्तुगीज मराठ्यांची जहाजे लुटून नेत असत. रामनगरच्या राज्याच्या चौथाईच्या प्रश्नावरून मराठे पोर्तुगीज यांच्यात संघर्ष चालू होताच. त्यामुळे शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचा निर्धार केला. नववा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वृत्तपत्रे सुरू केली. काय कारण आहे त्यांनी वृत्तपत्रे सुरू करण्याची? तर उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर आधारित अशी समाजव्यवस्था उभी करायची होती. त्या दृष्टीने समाजात जनजागृती घडवून आणणे आवश्यक होते. जातीव्यवस्थेविरुद्धचा लढा तीव्र करण्यासाठी आपले विचार समाजापर्यंत पोहोचवणे आवश्यक होते. वृत्तपत्रे आणि डॉक्टर आंबेडकर यांचे अतूट नाते होते. जनजागृतीसाठी कराव्या लागणाऱ्या चळवळीचे वृत्तपत्र हे एक हत्यार असल्याची जाणीव त्यांना होती. म्हणून डॉक्टर आंबेडकर यांनी वृत्तपत्रे सुरू केली. दहावा प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला. का केला? काय कारण आहे? तर उत्तर, रौलट कायद्याविरोधात पंजाबमध्ये सत्याग्रही लढ्याने उग्र स्वरूप धारण केले होते. 13 एप्रिल 1919 रोजी बैसाखीनिमित्त हजारो लोक जालियनवाला बागेत सभेसाठी एकत्र जमले होते. सभाबंदीच्या हुकमाची कल्पना नसलेल्या जमावावर जनरल डायरने पूर्वसूचना न देताच गोळीबार केला. या गोळीबारात शेकडो लोक मारले गेले व जखमीही झाले. या घटनेमुळे भारतभर संतापाची लाट उसळली. रवींद्रनाथ टागोर यांनी या हत्याकांडाचा निषेध करून ब्रिटिश सरकारने त्यांना दिलेल्या सर या पदवीचा त्याग केला. 11वा प्रश्न आहे, हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. काय कारण आहे? उत्तर, निजामाच्या पाठिंब्याने स्थापन झालेल्या रझाकार संघटनेने हिंदूवर आणि मुस्लिमांवरही अत्याचार केले. लोकशाही चळवळीला पाठिंबा देणाऱ्या प्रजेवर रझाकार संघटनेने अत्याचार केले.
भारत सरकारने निजामशाही किंवा निजामाशी समोपचाराशी बोलणी करण्याचा केलेला प्रयत्न अयशस्वी ठरला. संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याकडे त्याचा कल होता. अखेरीस भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई करून निजामाला शरण यायला भाग पाडले आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. 12वा प्रश्न आहे, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला, काय कारण आहे? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडचा विजय झाला तरीही युद्धामुळे इंग्लंडची आर्थिक आणि मनुष्यहानी प्रचंड प्रमाणात झाली. कमकुवत झालेल्या ब्रिटिश सत्तेचा भारतीय जनतेवर व भारतीय सैनिकावर असलेला दरारा कमी झाला. या काळात भारतात स्वातंत्र्यलढा तीव्र झाला होता. नाविक दलाचा उठाव तसेच जनतेतील चळवळी दडपून टाकणे ब्रिटिश सरकारला कठीण जात होते. यापुढे आपण भारतातील सत्ता टिकवू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्यामुळे इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे प्रश्न चौथा ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. या ठिकाणी आपण प्रत्येक प्रकरणावर एक सकारण स्पष्ट केला आहे. या ठिकाणी आपला सराव चालू आहे. या विधान किंवा अशाच प्रकारचे दुसऱ्या विधानांचाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. अशाच प्रकारचे स्वाध्याय संदर्भात, परीक्षेसंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.